अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज बघा, आज आहे अष्टमी. आज आहे अष्टमी म्हणजे उद्या नवमी आणि त्याच नंतर आहे दुसऱ्या दिवशी दसरा. तर अष्टमीच्या दिवशी मला झटपट हा व्हिडिओ ह्यासाठी बनवायचा होता आणि आत्ताच हा तुमच्यासमोर मला सांगायचा होता, कारण बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा लोकांकडे वेगळ्या वेगळ्या प्रथा आहेत आणि त्यानुसार त्या प्रथेनुसार ह्या घटाचं विसर्जन कसं करावं, कधी करावं, कोणत्या मुहूर्तावर करावं, कोणत्या दिवशी करावं, काय त्यावेळेस आपल्याला करायला हवं, परत त्या घटाची जी पूजा आहे त्या दिवशी आपल्याला कशी करायची आहे, त्याचे साहित्याची साहित्याचं काय करायचं आहे, कलश स्थापना जी आपण केलेली आहे त्या कलशेचं काय करायचं आहे, त्यानंतर देवाची पूजा कधी करायची आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्कीच आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. तुम्हाला व्हिडिओ बघितला तर नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुमचं घटाचं विसर्जनही तुम्हाला करायला मिळेल आणि त्याचबरोबर खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला जी जी पद्धत आहे ती पण कळेल. तर तुम्ही बघू शकता माझ्या मी देवघराच्या शेजारी बसलेली आहे आणि इथे आपले घट जे आहे ते खूप सुंदर पद्धतीने त्यांचे जे धान आहेत ते वाढलेले आहे आणि खूप सुंदर वाटतं. तर अशा वेळेस खूप छान वाटतं. तर आज मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी ह्यासाठी आणलाय कारण मला तुम्हाला सांगायचंय की आता उद्या नवमी आहे आणि त्याचनंतर दसरा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी नवमीच्या दिवशी आपल्याला काय करायचंय आता बघा, उद्या मी माझ्याकडे आज अष्टमी असल्यामुळे आणि काही काही कारणानिमित्त मला घरी कन्यापूजन करता नाही आलं, तर मी आज अष्टमीला कन्यापूजन न करता उद्या नवमीला कन्यापूजन करणार आहे. कारण अष्टमी आणि नवमी ह्या दोन्ही दिवसांना कन्यापूजन तुम्ही नक्कीच करू शकता. आणि त्याचबरोबर आता नवमीला बऱ्याचशा ठिकाणी नवमीला सुद्धा घटांचं घटाचं विसर्जन केलं जातं आणि काही ठिकाणी घटाचं विसर्जन आहे ते दसऱ्याला केलं जातं. तर आता हे विसर्जन आपल्याला कधी करायचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तुमच्या घरात जी परंपरा आहे, तुमच्या घरात जी मान्यता आहे, तुमच्या घरात जे जुन्या लोकांनी तुम्हाला सांगितलं आहे त्यानुसार तुम्हाला घटाचं विसर्जन करायचं आहे. आमच्याकडे इथे घटाचं विसर्जन शक्यतो दसऱ्यालाच करतात, दसऱ्याच्या दिवशीच करतात आणि त्या दिवशीच आपण परत देवाची पूजा करतो. नऊ दिवस देवाची पूजा होत नाही. पहिल्या दिवशीच आपण देवांना विराजमान करतो आणि त्यानंतर नऊ दिवस घट आपण बसवतो आणि दरवेळेस दररोज माळ, पाणी, वेगळा वेगळा नैवेद्य, धूप, दिवा, बत्ती, आरती ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि त्यानंतर ज्या दिवशी आपल्याला म्हणजे घट हलवायचा आहे, बऱ्याचशा ठिकाणी नवमीला घट हलवले जातात आणि बऱ्याचशा ठिकाणी दसऱ्याला केलं जातं. तर शक्यतो दसऱ्यालाच घट हलवले जातात. तुमच्या घरात कशी प्रथा आहे तसं तुम्ही विचारू शकता आणि तुमच्या मोठ्या घरांना तुम्ही विचारू शकता आणि त्यानुसार तुम्ही ते नक्कीच करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आता घट विसर्जन केल्यानंतर आपल्याला त्यावेळेस काय करायचं आहे आणि घट विसर्जन कसं करायचंय. तर सगळ्यात पहिले महत्त्वाची अशी गोष्ट आहे की दसऱ्याच्या दिवशी जर का तुम्ही घट विसर्जन करणार असाल तर सकाळी तुम्हाला उठ सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. शुचिर्भूत होऊन स्नान झाल्यावर तुम्हाला स्वच्छ कपडे किंवा स्वच्छ वस्त्र घालायचे आहे जे धुतलेले नसावे, कारण आपल्याला देवीला नैवेद्य करायचा आहे, देवीची पूजा करायची आहे. त्यामुळे सुचिरभूत होऊन तुम्हाला स्वच्छ कोरे कपडे घालायचे आहे, स्त्रियांनी साडी घालायची आहे. आणि त्यानंतर दुस-, त्यानंतर तुम्हाला त्याचबरोबर एकीकडे नैवेद्य पाणी सुद्धा करायचं आहे. नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. न शंभर टक्के म्हणजे शंभर टक्क्यांमध्ये मी सांगेल की नव्याण्णव टक्के जर का तुम्हाला जमलं तर पुरणपोळीचाच नैवेद्य करा, कारण असं म्हटलं जातं की नऊ दिवस ले-, जी आपली देवी आहे ती लढून थकते, तिला नऊ दिवस तिला सुद्धा उपवास असतो. आणि त्यानंतर दहाव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण तिला जसं आपण म्हणतो ना की एखादा व्यक्ती किंवा एखादं ते लढून देवी लढून येते आणि त्याच्यामुळे ती खूप दमलेली असते, म्हणून तिचा आपण तिला तो भोग द्यायचा असतो, तिला तो नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणून तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखव दाखवावा लागतो. त्यानंतर तुम्हाला दुसरीकडे देवाची पूजा सुद्धा करायची आहे. सकाळी तुम्हाला सगळे देव परत खाली काढून घ्यायचे आहे. तुम्हाला देवाची जी पाय देवाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. पहिल्या दिवशी जे पानांवर तुम्ही देव ठेवले होते ते पान जे ते पानं आहेत ते काढून घ्यायचे आहेत. फुलं पानांचे जे पाकळ्या वगैरे पडल्या असतील तर त्या पुसून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल तेव्हा मग घट काय करायचं, तर त्यावेळेस तुम्हाला घटाला काही करायचं नाहीये. एका बाजूनी आता मी ज्या बाजूला बसली आहे इथे कळस आहे आणि ह्या बाजूला माझा हात जाईल, तर इथून मला सगळी जी पूजा आहे, आता इथे तुम्ही बघू शकता इथून जी जागा आहे ह्या जागेतनच सगळी जी आहे ती पूजा करायची आहे आणि सगळे देवांना परत नवीन ताज्या पानांवर त्यांची पूजा करायची आहे. त्यांना परत नवीन पानांवर त्यांना त्यांना व्यवस्थित आंघोळ घालून पुसून वगैरे गंध लाव तुम्हाला त्यांना विराजमान करायचं आहे आणि त्यानंतर त्यांना गंध वगैरे धूप दिवा बत्ती तुम्हाला लावायची आहे. साधी आपली रोजची पूजा असते त्यानुसारच तुम्हाला पूजा करायची आहे. कोणाला जमेल तसं तुम्ही अभिषेक सुद्धा करू शकता, पण अभिषेक करणं गरजेचं नाही आहे. अभिषेक नाही केलं तरी चालेल. तुम्हाला साध्या पद्धतीने तुम्ही जी रोजची आंघोळ घालतात त्यानुसार तुम्ही जी देवपूजा केली तशा पद्धतीने तुम्ही देवपूजा करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही जर का तुम्ही बघू शकता जे टाक आहेत, ज्या मूर्ती आहेत त्या सगळ्या मूर्तींच्या खाली तुम्हाला परत नवीन माळ, नवीन पानं ठेवायची आहे, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर फळ तुम्हाला एखादं ठेवायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी कोणत्या तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणारच आहे त्या दुपारच्या वेळेस, त्यामुळे फक्त सकाळी फळ ठेवला तरीही चालेल. आपण जसं सकाळी नाश्त्याला काही ना काही खातो तसं सकाळी देवाला सकाळीच्या आरतीच्या वेळेस आपल्याला एखादं फळ नक्कीच ठेवायचं आहे. त्यानंतर जे आपला जो कळस आहे त्यालाही आपल्याला आजच्या दिवस म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हलवायचं नाहीये, तो तिथेच ठेवायचा आहे. बाकीचं जे आहे उदबत्ती वगैरे तर तुम्ही बघू शकता इथे उदबत्तीचं पण हे अशा सगळ्या गोष्टी आहे, हे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे आता मी व्हिडिओ हा रात्री शूट करते त्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. सकाळी हे सगळं म्हणजे आजूबाजूचं सगळं स्वच्छ करून परत दिवा बत्ती आरती सगळं केलं जातं. आणि उद्या शेवटची माळ असणार आहे. हे सातव्या माळीला तुम्ही बघू शकता, सातव्या माळीला आपल्याकडे फुलवरा बांधला जातो. बऱ्याचशा ठिकाणी नुसतं कडकण्या असतात, बऱ्याचशा ठिकाणी करंज्या, कडकण्या आणि शृंगार सुद्धा असतो, ज्यामध्ये फणी वेणी सगळं असतं, तर त्यानुसार सुद्धा ते बांधलं जातं. आता हे सगळं तुम्हाला दुपारी जेव्हा तुम्ही पूजा वगैरे करून घेणार, पूजा वगैरे झाली की तुम्हाला तुमचं नैवेद्य वगैरे झालं की दुपारी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे पुरणपोळीचा. आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून झाला की दुपारनंतर दुपारच्या नंतर आपण जेव्हा संध्याकाळी सगळ्यांकडे सोनं द्यायला जातो, सोनं घ्यायला जातो, त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी माणसांनी, घरातले पुरुषांनी पुरुषांनी काय करायचं आहे, इथलं थोडंसं धान घ्यायचं आहे आणि हे धान त्यांच्या टोपीवर, ते टोपी आपली जी टोपी असते, गांधी टोपी जी आपण घालून जातो देवाला वगैरे, त्या टोपीमध्ये ते धान ठेवायचं आहे आणि ते धान ठेवून किंवा ते खिशात ठेवून तुम्हाला ते कोणत्याही तुमच्या जवळपासच्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ते धान तिला अर्पित करायचं आहे, ते तिथं तिथं तिला व्हायचं आहे. ते तुम्ही लपवून न्यायचं असं म्हणतात, कारण ते आपल्या घरात उगवलेलं धान असतं, त्यामुळे तुम्हाला ते लपवून न्यायचं असतं. त्यामुळे तुम्ही खिशात किंवा अशा ठिकाणी लपवा, खिशात वगैरे, खिशा म्हणजे शर्टेचा खिसा, आणि शक्यतो हे फक्त माणसांनीच, पुरुषांनीच करायचं आहे, त्यांनी ते खिशात घालायचं आहे. आणि जवळच्या कोणत्याही देवीच्या मंदिरात, कुठल्याही देवीचं मंदिर असो, ते रेणुका मातेचं मंदिर असो, कोणतंही मंदिर असो, तिथे जाऊन ते धान व्हायचं आहे आणि येताना आपट्याची पानं त्यांना घेऊन यायची आहे देवाला वाहण्यासाठी. तोपर्यंत घरातल्या स्त्रीने, तुम्ही आता इथे माझ्याकडे एक हा पाट बघू शकता, असा पाट तुम्हाला देवाच्या समोर मांडायचा आहे आणि तो देवाच्या समोर मांडल्यावर त्याच्यावर तांदळाचा तांदळाची रास करायची आहे किंवा तांदळाचा आपण बघतो बघा ते पुरुषासारखं म्हणजे एक व्यक्तीसारखं आपण जे आकार करतो त्या तो आकार केला तरीही चालेल, अथवा तुम्ही फक्त तांदळाची रास मांडली तरीही चालेल. तांदळाची रास मांडायची आहे आणि त्या रासेत एखादा सोन्याची वस्तू त्या राशेत तुम्हाला लपवून ठेवायची आहे. आता त्यासाठी ते देवाच्या, तुम्हाला सांगते, देवाऱ्या तुमच्या देवाऱ्यापासून एक फीट थोडंसं लांब तो पाट पाहिजे आणि त्या पाटावर ते तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते अंगठी ठेवायची आहे. तर जेव्हा तुम्ही जेव्हा तुमचे घरातली जी पुरुष पुरुष मंडळी आहे देवीला जाऊन येतील, तेव्हा देवीला जाऊन आल्यावर त्यांना बाहेर पाणी ठेवायचं आहे की घरात काही आड इडापिडा आपल्या घरात येऊ नये, आल्या येता रस्त्याने एखादी इडापिडा आपल्या अंगी लागली तर ती घरात येऊ नये म्हणून तुम्हाला त्यांच्यासाठी बाहेर पाणी ठेवायचं आहे. दाराच्या बाहेर तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. ते दोन दोन थेंब त्यांच्या पायावर टाकतात आणि घरात एंट्री करतात, म्हणजे घरात येतात. आणि घरात आल्या आल्या कोणाशी गप्पा गोष्टी वगैरे न करता देवाच्या देवाऱ्यासमोर येतात आणि देवाऱ्यासमोर आल्यावर तो जो पाट मांडलेला असतो राशीचा, तो पाट ओलांडायचा असतो, उजव्या पायाने तो ओलांडायचा आणि त्यानंतर ओलांडल्यानंतर ते आपट्याची पानं आहे ती देवीला व्हायची असते. बरं, हे सगळं करताना जेव्हा आपण पाटावर तांदळाची रास करत आहोत, त्याच्यात सोनं घालत आहोत, तर पुरुष मंडळी यायच्या आत आपल्याला हे जो हे जे धान आहे हे जे सगळं हे जे घट आहे ते आपल्याला त्यांच्या यायच्या आत हे लपवून ठेवायचं असतं. हे एका ठिकाणी अशा ठिकाणी ठेवायचं असतं की हे त्यांना परत बघता कामा नये. तर हे तुम्ही जे तुम्ही हे घटासाठी तुम्ही बघू शकता की देवतामण आहे वापरलेलं आहे, हे अशाच तुम्हाला सगळ्या माळा काढून घ्यायच्या एकत्र ह्याच्यातच, आणि हे तुम्ही एखाद्या कुंड्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या अशा ठिकाणी तुम्हाला पालथं घालून ठेवून द्यायचं आहे एखाद्या चांगल्या व्यवस्थित ठिकाणी, किंवा ह्यावर एखादं पालथं भांडं सुद्धा घालू शकता तुमच्या एखाद्या किचनच्या कोपऱ्यात किंवा कुठेही. फक्त कोणी त्याला ओलांडू नये, कोणाचा पाय लागू नये अशा ठिकाणी ठेवायचं नाहीये, आणि हे त्यांच्या दृष्टीस येऊ नये अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही भांडं वगैरे पालथं घालून त्याच्यावर ठेवू शकता, कपड्यांनी झाकून झाकून ठेवू शकता, पिशवीत व्यवस्थित बांधून त्याच्यावर ठेवू शकता, म्हणजे त्यांच्या दृष्टीस पडणार नाही. आपल्याला हे तसं काढून ठेवायचं आहे. आणि पुढचं सगळं आवरून तुम्हाला दिवाबत्ती संध्याकाळची करून तांदळाची रास ठेवून करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहे. कळस हा हलवायचा नाही आहे, दसऱ्याच्या दिवशीपर्यंत हा कळस असाच ठेवणार आहोत. आणि जर का तुम्हाला कळस बदलायचा असेल तर येत्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही परत दुसऱ्या नवीन कळसाची स्थापना करू शकता, कारण आपण आपल्या देवघरात एक कळस कळशाची स्थापना, मंगल कळशाची स्थापना करतोच. तर हा जो कळस आहे हा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला बदलू शकता आणि दुसरं पाणी बदलू शकता. नारळ तुम्ही तेच वापरलं तरी चालेल. तो नारळ आपण जेव्हापर्यंत त्यात पाणी आहे तोपर्यंतच त्याला वापरायचं आहे, त्यानंतर ते आपल्या घरात त्याला खायचं असतं. आणि त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेनंतर तुम्ही परत नवीन मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्यानंतर जी आपल्या घरात समई तेवत ठेवली तेवत आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, जी समई आपली नऊ दिवस जी समई आहे ती सुद्धा समई, तर तुम्ही म्हणाल त्यातल्या वातीचं काय करायचं, त्याला कसं करायचं, तर तुम्हाला बघा जोपर्यंत तुमच्या जर का तुमच्या नवव्या किंवा दहाव्या दिवसापर्यंत त्यामध्ये अशी वात असेल की ती एक दोन दिवसात संपेल तर तुम्ही राहू द्या किंवा तुमच्या दुसऱ्या दिव्यामध्ये घालून तुम्ही ती वात वापरून घ्या. आणि तो दिवा लावलेला असेल जोपर्यंत तो मावळत नाही तोपर्यंत त्याला तसंच ठेवा आणि त्यानंतर त्यातलं तेल काढून त्यातली वात घाल काढून तुम्ही छोट्या दिव्यामध्ये किंवा छोट्या एखाद्या दुसऱ्या दिव्यामध्ये काढून तुम्ही ते वापरू शकता. त्याच्यात काही अर्थ काही असं वेगळं हे नाहीये. तर तुम्ही तुम्ही वातही वापरू शकता. आणि त्यानंतर जर का तो दिवा मावळला किंवा ती समय मावळली त्यानंतर त्याला तुमच्या घरातला जो छोटा दिवा असतो, आपण जे छोटं आपण जे छोट्या दिव्यांमध्ये रोज दिवाबत्ती करतो त्यामध्ये जरी तुम्ही ते तेल ट्रान्सफर करून ते वापरलं तरीही चालतं, ते देवासाठीच आहे, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकता. आता हे धान जे आहे तुम्ही झाकून ठेवलं होतं, ह्याचं काय करायचं, तर ह्याला तुम्हाला कुठल्याही शेतात जाऊन नेऊन टाकायचं आहे, नेऊन ठेवायचं आहे.
म्हणजे शेतात जाऊन तुम्हाला ठेवायचं आहे. कुठल्याही पाण्यात तुम्हाला विसर्जन करायचं नाहीये. तुमच्या आजूबाजूला निर्माल्य कलश असेल तर तिथं तुम्ही ठेवू शकता, अथवा तुमच्या आजूबाजूला कुठं शेत असेल तर शेतात तुम्ही जाऊन हे ही माती जी आहे हे तिथे टाकू शकता. आणि जर का कोणी तुम्हाला ते अलाउ करत नसेल तर तुम्ही निर्माल्याच्या ह्याच्यात जरी केलं तरीही चालण्यासारखं आहे, त्यात काहीही हरकत नाहीये. शक्यतो निर्माल्याच्या ह्याच्यात केलं तरी चालेल, कारण आजूबाजूला आता आपल्याला शेत बघायला मिळत नाही, त्यामुळे जर का शेत नसलं तर तुम्ही निर्माल्यात टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. निर्माल्यात उलट ते व्यवस्थित राहतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, ह्या इथले जे आपण ज्या कुठल्या गोष्टी वापरणार आहोत ते तुम्ही निर्माल्यात सोडल्या तर नक्कीच त्या चांगल्या आहेत. शेतात ती माती मोकळी केली तर कसं म्हण असं म्हटलं जातं की ही माती जर का शेतात न नेऊन ठेवली ना तर तो शेत अजून धड अजून भरभरून त्या शेतात पीक येतं असं म्हटलं जातं. म्हणून ती माती शेतात टाकण्याची अशी प्रथा आहे. शेतात नेऊन हे जे धान्य आहे, हे जे धान्य उगवलेलं आहे हे शेतात नेऊन ठेवायचं असं म्हणतात, कारण ती माती जर त्या शेतामध्ये गेली तर त्यातलं आपण म्हणतो ना की ते आशीर्वाद असतो, त्याने त्या शेतात अजून पीक वाढतं. शक्यतो आधीच्या काळात तसं करत असतील लोक, त्यामुळे त्यांची ती प्रथा तशी झाली असेल, त्यामुळेही तसं बोलत असतील, त्यामुळेही ती गोष्ट असू शकते. आता आपल्याला शक्य नसल्यास तुम्ही माती मोकळी करू शकता आणि बाकीचं निर्माल्यात तुम्ही ठेवू शकता, काहीही हरकत नाहीये. तर मला असं वाटतं तुम्हाला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल की घट कसे विसर्जन करायचे, कधी करायचे, काय करायचं, वस्तूंचं काय करायचं, त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी काय करायचं, कशी पूजा करायची, ह्या सगळ्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळाली असेल. आणि त्याचबरोबर तुमच्या अजून काही प्रश्न तुम्हाला माहिती करून घ्यायचे असतील किंवा तुमचे अजून काही प्रश्न असतील तरी तुम्ही मला खाली कमेंटमध्ये विचारू शकता, लगेच त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं मी प्रयत्न करेन. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल आणि माहितीपूर्वक जर का वाटला असेल तर नक्कीच मला सांगा. अशाच पद्धतीने अजून आपले व्हिडिओज येणार आहेत. मधल्या काळात थोडंसं माझ्याकडनं व्हिडिओ नाही बनवलं झालं कारण कामानिमित्त. आता पुढचे व्हिडिओज नक्कीच एकामागे एक येणार आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया परत एकदा परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशीच काळजी घ्या. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.